नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. एक एक रुहानी श्याम दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्रबोधनकार ठाकरे क्रीडा संकुल, विले कला वैभव, basement hall, Vile Park East. Voice and Vision प्रस्तुत करत आहेत एक रुहानी श्याम. मीनाजी मिश्रा यांच्या यांच्या आयोजनातून व त्यांच्या कलाकार टीमच्या वतीने सादर होत आहे एक रुहानी श्याम. मुंबई प्रतिनिधी नुरुद्दीन जावेद यांनी घेतलेला हा वृत्तांत.
नैन सो नैन नाही मिलाऊं, नैन सो नैन. खींचो कमान मारो जीवान, खींचो कमान मारो जीवान, रुत है जवान ओ मोरे प्राण. रुक क्यों गए?
तुमने चोरी कर ली कमान, कैसे मारूं प्रीत का बान गुइया.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.